नमस्कार, मी स्नेहल धरपणकर, SP9 मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहुयात ही विशेष बातमी.
अयोध्येतील राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळा अवघ्या 2 ते 3 दिवसांवर येऊन ठेपला आहे. त्या पार्श्वभूमीवर देशभरात उत्सव असून पंतप्रधान नरेंद्र मोदींनी 22 जानेवारी रोजी देशात दिवाळी साजरी करण्याचं आवाहन देशवासियांना केलं आहे. जगभरातील भारतीय नागरिक या सोहळ्यात स्वतःला सहभागी करून घेत आहेत. तर मार्केटमध्येही राम मंदिर प्रतिकृती, ध्वज, विविध साहित्य व वस्तूंची मोठ्या प्रमाणात विक्री होताना दिसत आहे. डोंबिवलीतील राम भक्तांनी चक्क पुस्तकांचा वापर करून राम मंदिर प्रतिकृती उभारली आहे. तर आता पार्ले बिस्किटांचा वापर करून राम मंदिराची प्रतिकृती निर्माण केल्याचं दिसत आहे. अयोध्या नगरी राम भक्तिमय झाली असून सोशल मीडियावरही राम मंदिराचा फीवर दिसून येत आहे. राम मंदिर व संबंधित व्हिडिओ, गाणी, पोर्ट्रेट आणि विविध कलाकृतींच्या माध्यमातून राम मंदिर व प्रभू श्रीराम यांचे दर्शन घडत आहे.
अशाच आणि इतर बातम्यांसाठी SP9 मराठीच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. SP9 Marathi, your time, your news. धन्यवाद.